घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये एका तुम्हाला चांगले तांत्रिक माहिती सांगतोय. की माहिती अशी आहे, एखाद्या माता भगिनीला मध्येच मासिक पाळी इटाळ येणं बंद होऊन जातं संतान व्हायच्या अगोदरच. असं झाल्यानंतर काय करावं कळत नाही. त्यासाठी साधा आणि सोपा उपाय तुम्हाला सांगतो. आगारडा, जो आगारडा आपण गणपतीला माळ करून घालतो, आगारडा आणि हरळीची, ती आगारड्याची तुम्हाला मुळ्या काढून आणायच्यात. मुळ्याची आम्हाला तुम्हाला एक पोटली तयार करायची. पोटली तयार करून ती तुम्हाला लगट 14 दिवस पोटली, जसं आपण महामारीच्या टायमाला कपडा ठेवतो तशी ती पोटली बनवून तुम्हाला ठेवून द्यायची. पोटली प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन बनवायची. पोटली असं नवीन बनवून जर 14 दिवस संध्याकाळी जर पोटली बनवून जर झोपताय तर 14 दिवसाच्या आसपास तुम्हाला पाळी येऊन जाईल आणि तिथून मोरी संतती व्हायला मदत होईल. गर्भाशयाचे काही आजार असले तरी निघून जातील. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू मित्रांनो. चला, राम राम.